काउंट केले तरी 7 येते, असे काउंट केले तरी 7 येते. समजलं? तर याच्यात आता काय करायचं आहे, फक्त एक ग्लास हटवून बाकी ह्या सिक्वेन्स मध्ये एक ग्लास.
असे 7 आणि असे 7.
हा, पण एक हटवल्यानंतर एक हटवायचा आहे, फक्त एक हटवायचा आहे, मग बाकी तू कसंही त्याला कर, पण ह्या सिक्वेन्स मध्ये. गाव इंजिनिअरिंग वाला दिमाग लगाव, इंजिनिअरिंग वाला.
अगर दिमाग लगाया ना तो ये पैसे मिल जाएंगे.
हा हा, सही बात बोली. हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील ह्या चंद्रपूर शहरामधून. गाईज, 1.5 तास झाला गाईज लाईट जाऊन आहे, आतापर्यंत लाईट आली नाही. खूप सारे कामं असेच थांबून गेलेले आहे. फोन केला होता, मेंटेनन्स चालू आहे म्हणे, म्हणून लाईटला 1-1.5 तास लागेल. आता 1.5 तास तर झाला आहे, तो होप स्वतः लाईट यायला पाहिजे. ते पोट्टे मस्त मातीमध्ये खेळून राहिले, ट्रकमध्ये माती भरत आहे, लोड करत आहे. कुठे घेऊन चालले आता हे माती? हा, कुठे घेऊन चालले माती? कोणत्या सराजवळ? हो क्या, गरीब है क्या?
A few moments later.
ये बा रिदात के लिए आए है मोमोज. आणि आणले कोणी? कोणी घेऊन दिले रिदात? खाण्यात व्यस्त आहे.
मामा.
हा, मामा घेऊन गेला होता. हा, बोलत नाही तू?
हो.
मग बोलायचा. अहो, मामा बसले आहे रिदातचे, आत्ताच घेऊन आले रिदातसाठी मोमोज. रिदात पुणे आम्हालाही खायला भेटते बाबा. <laughs> काही आता मोमोज खाणं झाल्यानंतर आता आपण खेळून राहिलो एक चॅलेंज. पझल आहे, ग्लासचं पझल आहे. जो पझल तो सॉल्व करीन त्याला भेटणार 500 रुपीज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नहीं चाहिए.
हाँ, तो उसके लिए आपको पजल सॉल्व करना पड़ेगा ना. पहले मैं समझाऊंगा, पहले मैं समझाऊंगा, पहले मैं समझाऊंगा, ऐसा नहीं है वो.
हाँ देखो, हो गया, हो गया मैं दो ये रहना.
पहले मैं समझाऊंगा आपको. <laughs> नहीं नहीं नहीं, ऐसा थोड़ी होता है. तर गाईस, चॅलेंज घ्यायला आली आहे आपली अमृता, म्हणजेच तुमची वहिनी. तर आता हे चॅलेंज काय? हे चॅलेंज असं आहे की इथे टोटल 10 ग्लासेस आहे.
हो.
ठीक आहे.
हो.
असे असे काउंट केले तरी 7 येते, असे काउंट केले तरी 7 येते. समजलं? तर याच्यात आता काय करायचं आहे, फक्त एक ग्लास हटवून बाकी ह्या सिक्वेन्स मध्ये एक ग्लास कुठेतरी लावून नाही का, असेच सिक्वेन्स एक ग्लास हटवल्यानंतरही 7-7 आले पाहिजे. एक ग्लास तू कुठेही ठेवू शकते, त्याच्यातला एक ग्लास हटवायचा आहे, कुठलाही एक ग्लास हटवायचा आणि कुठला एक ग्लास असा ऍडजस्ट करून ह्याच सिक्वेन्स मध्ये 7 7 आले पाहिजे. समजलं?
अरे तो मी ना बघितलं होतं ना.
समजलं का? हा. आणि जीतने वाल्याला काय भेटणार आहे?
पहिले मम्मीची बारी.
500 रुपये. 500 रुपये. हे इथं ठेवले मी. चल स्टार्ट कर.
मेरे को पैसे की बहुत जल्दी है.
हा, हा, मग अरे एक हटवा लागते ना आणि मग बाकी सातचा सिक्वेन्स आला पाहिजे. ह्या सेम सिक्वेन्स मध्ये एक असा हटवून बाकी सातचा सिक्वेन्स आला पाहिजे.
असे सेवन आणि असे सेवन.
हा, पण एक हटवल्यानंतर एक हटवायचा आहे, फक्त एक हटवायचा आहे. मग बाकी तू कसंही त्याला कर, पण ह्या सिक्वेन्स मध्ये.
थांबा.
थांब ना. हा, रुक जाओ, रुक जाओ, पहिले मम्मी को दिमाग लगाने दो भाई.
मुझको तो कुछ भी नहीं होता.
येते? हा, कर ना मग. येत असेल तर कर ना. थांब ना रिदार तू. बघ, वाय आहे, तुझ्या नवऱ्याच्या नावाचं इनिशियल आहे. हे बघा, वरतून दिसते बघा वाय. किस सोच में डूबी हो? हा, चला चला, आता काहीतरी मुवमेंट होऊन राहिली आहे. अमृताना दिमाग लावणं चालू केलेलं आहे. अरे, पुन्हा दिमाग थांबला. पहिले एक हटवा लागेल ना पण तुला ग्लास. तू एक हटवत नाही ना ग्लास. हा, तो हटला.
एक हा नाही तर हा हटवायचा आहे.
आता बाकीचं कर, कसं होते तर.
त्याच्यामध्ये सेवन झाले पाहिजे.
आता कसे झाले? आता 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. नाही, आपल्याला सातचा सिक्वेन्स आला पाहिजे सेम याच्यात. हा, आता कर. 4 5 6, 4 5 6 7.
1, 2, 3.
इकडे सहाच होत आहे ना? अरे, पण एक हटला पाहिजे ना.
अरे, एक हटला पाहिजे.
हा, हे बघ बरं. लगाव इंजिनिअरिंग वाला दिमाग, लगाव इंजिनिअरिंग वाला.
अगर दिमाग लगाया ना तो ये पैसे मिल जाएंगे.
हो हो, सही बात बोली. इंजिनिअरिंग वाला दिमाग लावा. तुला काय वाटते, मम्मी जिंकीन का हारेल?
मला
हा हा, थांब थांब, मम्मी काहीतरी करत आहे. हा हा, मम्मी काहीतरी करत आहे.
हो हो हो.
हा हा हा.
हो, हे घडवून दिला.
किती झाले? 3 आणि 3 6 झाले आणि इकडून हे सहा, इकडून हे सहा.
फाईव्ह. हे फाईव्ह झाले. 1 2 3, एक नाही झाले. हे फाईव्ह.
अरे, कसं 6 7 झाले ना?
1 2 3 4 5 6.
हा हा, आता किती झाले? एकाकडे 4 आणि 2 किती झाले? 6 आणि इकडे 1 7. हाँ, क्या बात है, क्या बात है. दिमाग लगाते हुए और खासते हुए. अशाने थोडी होणार आहे. हाल इकडे तिकडे सर्कल आहे ना. हा हा.
अरे, बहुत दिमाग लावते हैं.
हा हा, कोणता आहे? वाय वाय तर दिसतच नाही ना त्याच्यात. वाय सिक्वेन्स मध्ये दिसला पाहिजे. क्या लगता है अभी आपको?
मम्मी, ऐसा लगता है ये मम्मी जीतेंगी या हारी.
जीतेंगी? हाँ, चलो चलो, मम्मी ने और एक कुछ तो भी मूव किया है.
अरे, हारेंगी.
हाँ. हाँ, काउंट करा.
अरे बाप रे, जमलं मम्मीला, जिंकली मम्मी. ये मम्मी जितली.
500 रुपये.
तर गाईज, असं होतं ते, इकडे 4, इकडे 2, इकडे 2, 4 दुनी 7, 4 दुनी नाही, 5 दुनी 7, इकडे 5 आणि इकडे 2, 5 दुनी 7, 5 दुनी 7 असा सिक्वेन्स आहे. आणि तुमची वहिनी, the engineer, the smartest, the smartest, 500 रुपये गए, स्मार्टेस्ट वुमन नी हा पझल सॉल्व्ह केलेला आहे. वा, वाईफ कोणाची आहे? माझी आहे ना, माझी. दिमाग तर लावतेस ना. हा पोरगा पैशासाठी रडत आहे. हे 500 हो का? दे आता, तू कर मग, तू कर. ठीक आहे. आता एकदम माइंडेड, शार्प, म्हणजेच तुमच्या भावाचा मुलगा रिदार्थ आता हे पझल सॉल्व्ह करतो म्हणताय. चलो बाय, स्टार्ट. क्या लगता है, जम जाएगा तुमसे? हाँ, अरे बाप रे, क्या पजल है ये. हाँ, ये देखो, पजल हो गया सॉल्व. इसको बोलते पझल सॉल्व करना.
1 2 3 4 5 6 7 8 9.
हा, झालं. हो. हो ना, एक नंबर, एक नंबर, बहुत बढिया.
असं आहे का सांगा.
आणि गाईस, तुम्ही कमेंट करून सांगा, रिदातनं जे एकदम नाही का फास्ट पझल सॉल्व्ह केलंय, तुम्हाला कसं वाटलं, है ना रिदात?
मम्मीने पण तसंच केलं.
नाही, मम्मीनं तर खूप टाइम लावला. तू तर एकदम 5 मिनिटात, 5 मिनिटही नाही लागले, 2 मिनिटात केलं. क्या बात है भाई, क्या बात है, एक नंबर. चलो, अभी खाना खाते, चलो. तर गाईज, आता झाली डिनरची तयारी आणि आपली आवडती भाजी बनली आहे, म्हणजेच तुरीच्या दाण्याची भाजी, पोळी. तर गाईज, आता वातावरण एवढा खराब आहे की सगळ्यांच्याच तब्येती खराब होत आहे. सगळ्यांना खोकला, सर्दी. आता अमृता खोकलून राहिली माझं कमी झाल्यानंतर, आणि रिदात पण थोडा थोडा खोकलून राहिला आहे. हो ना रिदात?
पण मी AC.
तरी आम्हाला एसी पाहिजे. नाही, गरमी होत आहे. किती गरमी होत आहे? हा, बहुत होत आहे. पहा, तुझी इच्छा, मम्मीला विचारून घे. तर मग गाईज, आपलं जे पझलवाला चॅलेंज होता, ग्लासवाला, तर आपल्याला कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे सांगा. रिदात पण प्ले केलाय, रिदातचं कसं प्ले <laughs> तुम्हाला आवडलं खेळणं ते नक्की सांगा, कमेंटद्वारे सांगा. कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्हाला मोटिवेशन भेटते त्याच्यानं. तुम्ही लाईक कराल, कमेंट कराल तर नक्की सांगाल. असेच आणखी आपल्याकडे खूप चॅलेंजेस आहेत, ते नक्कीच आपण कधी ना कधी एक एक काही ना काही दिवशी असं आपण घेऊन येऊ. चला तर मग गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र, बाय.